नमस्कार मंडळी, Nilkanth Travel Guide या चॅनलवर आपण सर्वजण एकत्र प्रवास करणार आहोत. मागील भागात फ्री स्लॉटेड सर्वदर्शन एस एस डी हा भक्तांना दिलेल्या वेळेत श्री बालाजीच्या दर्शनाचा प्रकार आपण बघितला. आता पुढचा दिव्य दर्शन टोकन म्हणजे काय हेही बघूया. तिरुमला जायचं स्वप्न प्रत्येकाच्या मनात असतं, पण तिरुमला चालत जाण्याचा निर्णय फक्त ठराविक भक्तच घेतात. नऊ किलोमीटर ना घाई ना थांबा, जिथे शरीर चालतं पण मन आधीच बालाजीकडे पोहोचलेलं असतं, तो प्रवास म्हणजे अलिपिरी मेट्टू मार्ग. दिव्य दर्शन टोकन म्हणजे असे टोकन जे पायऱ्यांवरून पायी जाणाऱ्या भक्तांना तिरुमला येथे श्री बालाजी दर्शन त्या टायमिंगमध्ये घेण्यासाठी फ्री टोकन काउंटरवरून दिले जाणारे दिव्य दर्शन टोकन. थोडक्यात असे की पहिले तुम्ही टोकन काउंटरवरून टोकन घेऊन पायी चालून तिरुमला येथे पोहोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी जो टाइम मिळाला आहे त्या टायमिंगमध्ये श्री बालाजी दर्शन घेणे यावे. बरेच भक्त कन्फ्यूज असतात की दिव्य दर्शन टोकन कंपल्सरी आहे का पायी चालणाऱ्यांसाठी? मी क्लिअर सांगतो की दिव्य दर्शन टोकन कंपल्सरी पायी चालणाऱ्यांसाठी नाही, पण दिव्य दर्शन टोकन ह्याच्यासाठी घेतात की पायऱ्यांवरून चढून नंतर श्री बालाजी दर्शनासाठी परत एस एस डी लाईन मध्ये जाऊन तिकीट घेणं फार कठीण होऊन जातं, म्हणूनच पहिले दिव्य दर्शन टोकन घेतात. यामुळे वेळ वाचतो. तिरुमला येथे पायी जाणाऱ्यांसाठी दिव्य दर्शनाचे टोकनचे दोन प्रकार आहेत. एक अलिपिरी ते तिरुमला नऊ किलोमीटरचं अंतर असून अलिपिरीपासून एकूण पायऱ्या पस्तीसशे पन्नास आहेत. दुसरं श्रीवारी मेट्टू याचं अंतर दोन पॉईंट एक किलोमीटर असून श्रीवारी मेट्टूच्या एकूण पायऱ्या तेवीसशे पन्नास आहेत. त्यापैकी मी तुम्हाला अलिपिरी जो लांबचा मार्ग आहे त्याबद्दल सविस्तर माहिती स्टेप बाय स्टेप देतो. प्रवासाची सुरुवात कुठून करावी? तिरुपती बसस्थानकापासून अलिपिरी पाच किलोमीटर अंतरावर आहे. टी टी डीने तिरुपती ते अलिपिरी बस सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तिरुपती ते अलिपिरी पर्यंत एकूण भाडे तीस ते चाळीस रुपये आहेत व प्रायव्हेट व्हेकल, रिक्षा, कॅब हे अंदाजे शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत भाडे घेतात. दिव्यदर्शन टोकन कुठे मिळते? दिव्यदर्शन टोकन अलिपिरी मेट्टू मार्गासाठी भूदेवी कॉम्प्लेक्स जे अलिपिरी बस स्टँड जवळ आहे तिथे मिळते आणि त्यानंतर तुम्ही अलिपिरी मेट्टू मार्गापर्यंत पोहोचू शकता. तुम्ही डायरेक्टली अलिपिरी मेट्टू मार्ग जाऊ नका, कारण तिथे कोणतेच तिकीट मिळत नाही. त्यामुळे भूदेवी कॉम्प्लेक्सवरूनच टोकन घ्या. साधारणतः तीन ते चार तास रांगेतून टोकन घेण्यासाठी लागतात. दिव्य दर्शन टोकन फ्री आहे आणि त्यामध्ये पण स्लॉट मेन्शन केला जातो. त्या टायमिंगमध्ये श्री बालाजीचे दर्शन घ्या. दर्शनासाठी पाच ते सात तास लागतात, पण गर्दी, फेस्टिवल, वैकुंठ एकादशी, ब्रह्मोत्सव यावेळी जास्त वेळ लागतो. अंदाजे बारा ते अठरा तास लागू शकतात. महत्त्वाची कागदपत्रे, आधार कार्ड कंपल्सरी मॅन्डेटरी आहेत. एक व्यक्ती एक तिकीट आहे. बारा वर्षाखाली मुलांना तिकीटाची आवश्यकता नाही.
कारण पालकांसोबत त्यांना फ्री दर्शन अलाउड आहे. महत्त्वाचे, चप्पल बूट पायऱ्यांवर घालून जाऊ नका. अनवाणी पायांनी अलिपिरी मेट्टू किंवा श्रीविट्टू मार्गाने जाणे उचित आहे. अनेक महान संतांनी हा मार्ग स्वीकारला आहे आणि ही पायरी पवित्र आहे. ऑफलाईन टोकन हे दुसऱ्या दिवसाच्या दर्शनासाठीची वेळ दिलेली असते. अलिपिरी मेट्टू मार्ग उघडण्याची वेळ आणि तिकिटांची संख्या किती आहे? अलिपिरी मेट्टू मार्ग पहाटे चार ते रात्री दहा पर्यंत उघडे असतात, त्या वेळेतच जा. ह्या मार्गासाठी दररोज दहा हजार टोकन दिले जातात. टोकन संपल्यावर काउंटर बंद होते. लगेज कुठे ठेवायचे? टी टी डी संस्थांने अलिपिरी मेट्टू मार्गाच्या स्टार्टिंग पॉइंटलाच लागून लगेज काउंटर असून ते फ्री आहे. तिथे तुम्ही लगेज जमा करू शकतात. लगेज ठेवल्यानंतर त्याची जी डिपॉझिट स्लिप मिळेल ती अवश्य जपून ठेवा. तुमच्या बॅगा पूर्णपणे बंद करून झिपलॉक करून ठेवा व सुटकेससाठी लॉक लावा, नाहीतर काउंटरवर ॲक्सेप्ट होत नाही, कारण प्रत्येक बॅगांवर जी पी एस टॅग लावले जातात. टी टी डीच्या लगेज व्हॅनने तुमचे लगेज तिरुमला येथे पोच केले जाते. नंतर तुमचे लगेज कोणत्या काउंटरवर मिळेल याचा मोबाईलवर एक एस एम एस येईल. तेथून तुमचे डिपॉझिट स्लिप दाखवून लगेज कलेक्ट करा. स्फोटक उपकरणे, लॅपटॉप, काचेच्या वस्तू स्वतःच्या रिस्कवर ठेवा, कारण त्याची गॅरंटी घेत नाहीत. एक ऑप्शन म्हणून एका छोट्या बॅगमध्ये तुमच्या आवश्यक गोष्टी जसे की लॅपटॉप, मोबाईल, कॅमेरा जवळ ठेवू शकतात. फ्रेश व्हायचं असेल तर लगेज काउंटरच्या वर सेकंड फ्लोअरला फ्रेश होण्यासाठी रूम अवेलेबल आहे. तिथे लेडीज आणि जेंट्स बाथरूम आहे, तिथे तुम्ही फ्रेश होऊ शकतात. लगेज काउंटरवर बाहेर कापूर, हळद, कुंकू, स्नॅक्स, पिण्याचे पाणी स्टॉल उपलब्ध आहे. अलिपिरी ते तिरुमला येथे जाण्यासाठी नऊ किलोमीटरचं डिस्टन्स आहे. पायऱ्यांनी चालत जाण्यासाठी साधारणतः चार ते पाच तास लागतात. शरीरमानानुसार प्रत्येक व्यक्तीला जाण्यासाठी लागणारा वेग वेगवेगळा असतो. पायी जाणाऱ्या वाटेत पहिले राजा गोपुरम येईल, त्यानंतर म्हैसूर गोपुरम हे दोनशे पन्नासाव्या स्टेप्सवर आहे. त्यानंतर गल्ली गोपुरम हे दोन हजार त्र्याऐंशीव्या स्टेप्सवर आहे. पण गल्ली गोपुरम नंतर प्रवास व्यवस्थित होईल. पुढे हनुमानाची मोठी मूर्ती आहे. दोन हजार आठशे पन्नास स्टेप्सवर स्कॅनिंग पॉईंट आहे. तिथे तुम्ही जे भूदेवी कॉम्प्लेक्स येथून टोकन घेतले ते इथे स्कॅन होतात व तुमचे स्वतःचे पण स्कॅनिंग केले जातात. जोपर्यंत तुम्ही तिकीट स्कॅन करणार नाही तोपर्यंत तिकीट व्हॅलिड होत नाही. मोकाला पर्वताच्या स्टेप्स दोन हजार नऊशे दहा येथून स्टार्ट होतात. मोकाला पर्वताच्या स्टेप्स चढत्या क्रमाने आहे आणि मोकालापासून तिरुमल्लाच्या शेवटच्या पायरीपर्यंत सहाशे चाळीस पायऱ्या आहेत. काही भक्त येथे गुडघे टेकून चालत असतात, परंतु ते बंधनकारक नाही किंवा कोणतेही नियम नाही. भक्त सामान्य पद्धतीने पायी चालू शकतात. शेवटची तीन हजार पन्नासावी पायरी. तिरुमला येथे पोहोचल्यानंतर एक किलोमीटर अंतरावर सी आर ओ ऑफिस असून जवळच अर्ध्या किलोमीटर अंतरावर G N C baggage luggage counter असून तेथून डिपॉझिट स्लिप दाखवून तुमचे लगेज तुमच्या ताब्यात घ्या. राहण्याची व्यवस्था काय हे मी तुम्हाला सांगतो. तुम्ही जर ऑनलाईन रूम बुक केली असेल तर ए आर पी काउंटर येथे स्कॅन करा, जे सी आर ओ ऑफिस जवळ आहे. Offline room booking counter C R O ऑफिसच्या बेसमेंटला आहे.
तिरुमला येथे पोहोचल्यावर सी आर ओ ऑफिस जवळच कल्याण कट्टा आहे व तिथे free locker, free dormitory hall येथे राहण्याची, आंघोळ करण्याची, बाथरूमची व्यवस्था केलेली आहे. कल्याण कट्टा येथे भक्तांना केस अर्पण करण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर तुम्ही दर्शनासाठी व्ही क्यू सी टू कॉम्प्लेक्समध्ये रिपोर्ट करू शकतात. नंतर तुम्हाला फ्री दिव्य दर्शन तिकीट किंवा एस एस डी टोकनमध्ये दिलेल्या वेळेत स्कॅन करून त्या टायमिंगमध्ये श्री बालाजी दर्शनाला जा. Alipiri Mettu मार्ग म्हणजे हळूहळू चढाई आणि अधिक निसर्गरम्य ठिकाणासह एक लांब नऊ किलोमीटर अंतराचा शांत आणि हळू प्रवास करण्यासाठी हा एक आदर्श व चांगला मार्ग आहे. गोविंदा गोविंदा गोविंदा.